नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अ, सर, टप्पा अनुदानाचा महत्त्वाचा विषय आहे का?
आपल्या राज्यातील खासगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा आणि तुकड्या त्यावरील कार्यरत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भातला टप्पा अनुदानाचा निर्णय कालच्या कॅबिनेटमध्ये संपन्न झालेला आहे. साधारणपणे सहा हजार पंच्याहत्तर शाळा, नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्या आणि एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक बांधवांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा त्या ठिकाणी अनुज्ञेय करण्याचा निर्णय कॅबिनेटने संपन्न केलेला आहे. साधारणपणे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल आणि साधारणपणे नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लक्ष रुपये एका वर्षाला या टप्प्या अनुदानाच्या पोटी शासनावर अ, अतिरिक्त खर्च येणार आहे. मला वाटतं की शिक्षक बांधवांची ही मागणी अ, त्या ठिकाणी मान्य करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळाने काल संमत केला. त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आता सभागृहामध्ये या संदर्भातलं निवेदन करण्यात आलेलं आहे. अ, निश्चितपणे हा एक चांगला निर्णय गेल्या काही वर्षाच्या पासून प्रतीक्षेत असलेल्या शिक्षक बांधव भगिनींना या माध्यमातून न्याय मिळतो आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य आणखी जोमाने आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने प्रभावीरित्या संपन्न होईल, हा या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करतो.
आप मुझे बताइए, आप दो घंटे से धरने पर थे, क्या आपका मामला सॉल्व हुआ? क्या स्वप्निल को प्रवेश किया गया या नहीं किया गया?
मेरा मामला अभी तक सॉल्व हुआ नहीं. ये मसला सिर्फ स्वप्निल को प्रवेश देने का नहीं था, ये मसला था मान सम्मान का. जो लोगों ने हमें पिछले तीन घंटों से वहां पे रोक के रखा, वही लोगों ने कल जिन गुंडों को प्रवेश दिया, उनके बारे में मेरा सवाल था. सो इसलिए मेरा मसला अभी तक सॉल्व नहीं हुआ है. किसानों का मसला सेशन में चालू है, इसलिए मैं किसानों के मुद्दे पे बोलने के लिए यहाँ पे आया हूँ.
सभापति से क्या आप सामने मुद्दा उठाएंगे?
नहीं, अभी सभा
न्याय को भी इस तरह की बदलाव
सभापति चेयर पे है, अगर उनको लगे तो वो मुझे पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन वहां पे रखने की अनुमति देंगे. उनको अच्छा नहीं लगेगा तो नहीं.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.